वैवाहिक जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी मिळावी यासाठी पारंपरिक चालीरीती आणि संस्कृतीचे जतन करण्याच्या माध्यमातून मंगळागौर हे व्रत केले जाते. पूर्वी घरात आलेली नववधू घरात रुळावी म्हणून खेळ, गाणी यासह कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या सहजपणे नाते जपली जावे हा सुद्धा मंगळागौर पूजनाचा हेतू त्या काळात असू शकतो. हे व्रत म्हणजे शिवपार्वतीची आराधना, अर्थात पार्वतीला गौरी स्वरूपात पूजले जाते. देवी गौरी पूजन मंगळागौरीच्या माध्यमातून करण्यात येते. सुसंवादी वैवाहिक जीवनासाठी या पूजनाच्या माध्यमातून नवविवाहित स्त्रीला आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. लग्नानंतर पहिल्या पाच वर्षात श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे पूजन केले जाते आणि रात्री जागरण करताना विविध प्रकारचे खेळ साजरे केले जाऊन मंगळागौरीचा उत्सव साजरा केला जातो. मंगळागौरीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे खेळ खेळताना पुरुषांना यात सहभाग नसतो. पूर्वीच्या काळी मंगळागौरीच्या निमित्ताने जवळपास शंभर पेक्षा जास्त खेळ खेळले जात होते. यामध्ये फुगडी या प्रकारातील जवळपास वीस बावीस प्रकार होते. त्यात प्रामुख्याने साधी फुगडी, एक हाताची फुगडी, कंबर फुगडी, गुडघा फुगडी, केरसुनी फुगडी, बस फुगडी, बैठी फुगडी, लोळण फुगडी, जाते फुगडी, वटवाघूळ फुगडी, तवा फुगडी, वाकडे फुगडी असे अनेक प्रकार आहेत. असेच खेळही आहेत. आगोटा पागोटा, आळू की साळू, आवळा वेचू की कावळा वेचू, सोमू गोमू, नखोल्या काचकिरडा, धोबीघाट, भवर भेंडी, लाटाबाई लाटा, घोडाहाट, करवंटी, झिम्मा, टिपऱ्या व सासूसून भांडण, अडवळ घेऊ पडवळ घेऊ, चौथीचे भांडण, दिंड घोडा असे वेगवेगळे प्रकार होते. रात्रीचे जागरण करताना खेळासोबत विविध प्रकारचे पारंपरिक गाणी म्हटली जात होती, पण खेळात लयबद्धता असे. तसेच स्त्री भावनांच्या कौटुंबिक सुखदुःखाचे प्रतिबिंब यात समावले होते. काळ बदलला, गतिमान जीवन जगत असताना विद्यमान काळात अनेक पारंपरिक सण उत्सव साजरे करण्याच्या पद्धतीही बदलल्या, मात्र त्या विचारधारा आजही कार्यरत आहे. तर मग करूया साजरी मंगळागौर. आपणही या महिन्यात एकोणतीस जुलै आणि ऑगस्ट महिन्यात पाच, बारा आणि एकोणावीस तारखेला. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.